नमस्कार, जय श्रीराम. उद्या 550 वर्षानंतर प्रभू श्रीरामचंद्र आपल्या देशामध्ये त्यांच्या भव्य मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना उद्या होणार आहे. त्यासाठी अवघा देश नाही तर अवघं जग सजलं आहे. संपूर्ण जगामध्ये आज प्रभू श्रीरामचंद्रांच्या आगमनाची मोठी तयारी चालू आहे. सगळीकडं सर्वजण तयारीला उतरलेत आणि ही तयारी चालू असताना आपण सुद्धा MAHARASHTRA NAVNIRMAN SENA म्हणून कात्रज परिसरामध्ये अतिशय चांगली तयारी आम्ही केली आहे. ती तयारी आपण या ठिकाणी पाहू शकतो. आणि उद्या संध्याकाळी 4 नंतरनं या ठिकाणी पुणे शहरातून जवळजवळ 25 ते 30 कारसेवकांना या ठिकाणी बोलवले आहे. त्यांची मिरवणूक, त्यानंतरनं या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्तीची महाआरती या ठिकाणी होणार आहे. त्यासोबतच पाठीमागच्या बाजूला महाप्रसादाचं सुद्धा आयोजन या ठिकाणी केलं आहे. आपण सर्व पाहू शकता कशा प्रकारे इकडं तयारी झाली. अशा पद्धतीने सगळी तयारी आमची चालू आहे. MAHARASHTRA NAVNIRMAN SENA दक्षिण पुणे भागामध्ये हा एवढा मोठा महोत्सव आम्ही सगळेजण करतोय. याच्यामध्ये जे आमच्याकडून कारसेवकांचे जे पाद्यपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे तो MAHARASHTRA NAVNIRMAN SENA पर्यावरण शहराध्यक्ष नितीन जगताप याची कशा पद्धतीने तयारी आहे ते नितीन जगताप सांगते.
नमस्कार. प्रभू श्रीरामचंद्रांचं आगमन उद्या अयोध्येमध्ये होईल. भव्य असं मंदिर त्यांचं होणार आहे. तर ते मंदिर होण्यात ज्यांचा सर्वात मोठा सिंहाचा वाटा आहे अशा कारसेवकांचा सन्मान उद्या होणं फार गरजेचं आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी पुणे शहरामध्ये खूप कारसेवकांची संख्या फार मोठी आहे, त्यांना बऱ्याच ठिकाणी निमंत्रणं आहेत. मग त्यापैकी बऱ्याच सिलेक्टेड लोकांना आम्ही कॉन्टॅक्ट केलं आणि त्यातले जवळपास 30 ते 35 कारसेवकांचा सन्मान आम्ही या ठिकाणी करणार आहे. सन्माननीय राजसाहेबांनी पण परवा दिवशी आम्हाला सांगितलं होतं की शक्य होईल त्या त्या ठिकाणी शक्य होईल तेवढ्या कारसेवकांचा सन्मान तुम्ही करा. त्या कारसेवकांच्या सन्मानाची तयारी आमची कशी आहे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. सुरुवातीला कारसेवक ज्यावेळेस या ठिकाणी त्यांचं आगमन होईल त्यावेळेस तिथं समोर त्यांना बसण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. तिथं बसल्यानंतर सुरुवातीला त्यांचं आगमन झाल्यावर त्यांना मोठ्या दिमाखात फेटा घालण्यात येईल. फेटा घातल्यानंतर त्यांचं एकत्र मोठ्या वाद्यांच्या गजरात त्यांचं आगमन या ठिकाणी करण्यात येईल. या समोरच्या हा जो फुटपाथ दिसतो, या फुटपाथवर त्यांच्यासाठी रेड कार्पेट असेल. त्या रेड कार्पेटवर आम्ही त्यांच्या पाद्यपूजनाची व्यवस्था केलेली आहे. पाद्यपूजन करताना त्यामध्ये त्यांना व्यवस्थित बसण्याची आसनाची व्यवस्था, त्यानंतर खाली त्यांचे पाय पाद्यपूजनासाठी संपूर्ण व्यवस्था, तेवढ्या लोकांची व्यवस्था, त्यानंतर पाद्यपूजन झाल्यानंतर त्यांना परत थाटामाटामध्ये मोठ्या वाद्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्टेजवर आणण्यात येईल. त्यांचा सन्मान करण्यासाठी आपण प्रभू श्रीरामचंद्रांचे फार मोठे भक्त आणि जगातले सगळ्यात मोठे भक्त म्हणू आपण ज्यांना, त्या सन्माननीय हनुमानाच्या मूर्तीनं आपण त्यांचा सन्मान करणार कारसेवकांचा. त्यांचा सन्मान झाल्यानंतर त्या सर्व कारसेवकांच्या हस्ते प्रभू श्रीरामचंद्रांची आरती होईल आणि आरती झाल्यानंतर पाठीमागे या स्टेजच्या मागे आपण भोजनाची म्हणजे महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. या सर्व कार्यक्रमामध्ये सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात योगदानाचं काम जे कोणाचं असेल तर ते कारसेवकांचं आहे. म्हणून आमचा भर जो आहे तो हे श्रीरामचंद्रांचं जे मंदिर होणार आहे, जे प्रतिष्ठापना होणार आहे, त्यामध्ये सर्वात मोठा सिंहाचा वाटा असणाऱ्या कारसेवकांना आम्ही जास्त महत्त्व देऊन त्यांचा सन्मान करण्याची व्यवस्था केलेली आहे. यानंतर मी विनंती करतो सन्माननीय वसंत तात्या मोरेंनी बोलावं.
अशा पद्धतीने कारसेवकांचं आगमन इकडं होईल. कारसेवकांचं आगमन झाल्यानंतरनं त्यानंतरनं कारसेवकांच्या ह्याच्या आगमनानंतरनं ज्यावेळेस प्रभू श्रीरामचंद्रांची आरती होणार तर त्याच्या अगोदर या ठिकाणी दीप प्रज्वलनसुद्धा करण्यात येणार आहे. त्याची संपूर्णपणे जबाबदारी आमचे मनसेचे शाखा अध्यक्ष मंगेश रासकर हे सांगतात.
नमस्कार. या ठिकाणी श्रीरामाचा गजर पूर्ण भारतभर पूर्ण देशात होत आहे. त्याच पद्धतीने आम्ही कात्रज येथे आमचे आदर्श नगरसेवक वसंत तात्या मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही साजरा करणार आहोत. तर या ठिकाणी दीपोत्सव कसा साजरा करणार आहे?
वरच्या हॉलमध्ये नाही,
दिवाळी, फटाके, आतषबाजी तर होणारच आहे, पण सर्व या ठिकाणी जवळजवळ आपण एक दीपोत्सव साजरा करताना सर्वीकडे दिवे लावणार आहे.
वरच्या हॉलमध्ये न्यायची.
म्हणजे आपण ज्या स्टेजवर आहोत त्या ठिकाणी समोरच्या भागामध्ये सर्व दिवे लावून शेकडो दिवे आणणार आहोत आणि ते दिवे लावून आपण हा दीपोत्सव साजरा करणार आहोत. तर माझी सर्वांना एक नम्र विनंती आहे की ठीक उद्या 6 वाजता दीपोत्सव साजरा करण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी यावे आणि श्रीरामाचा गजर जो आहे, आत्ताच आमचे पर्यावरण सेनेचे अध्यक्ष नितीन जगताप यांनी कारसेवकांचा सत्कार कसा करणार आहोत हे तर सांगितलंच आहे. तसेच आम्ही दीपोत्सव साजरा करणार आहोत, तरी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की ठीक 6 वाजता या ठिकाणी दीपोत्सव साजरा करण्यासाठी यावे, हीच नम्र विनंती. धन्यवाद.
हे सगळं चालू असताना या ठिकाणी जो महाप्रसादाचा इथं कार्यक्रम होणार आहे तो आमचे मित्र जयंत गिरी हे संपूर्ण महाप्रसादाची जबाबदारी जयंत भाऊकडे.
नमस्ते, मी वसंततात्या मित्र परिवार व MAHARASHTRA NAVNIRMAN SENAच्या वतीनं सर्वांना आग्रहाचे आमंत्रण देतो की संध्याकाळी सर्वांनी महाप्रसादासाठी अवश्य उपस्थित लावावे. धन्यवाद.
धन्यवाद. आपण पुढच्या बाजूला स्वच्छतेचं काम चाललंय त्या भागामध्ये जाऊ. तिथंच.
आपण पाहू शकतो या संपूर्ण रस्त्यावरती इथं जिथून आता हा सगळी साफसफाई चालू आहे या संपूर्ण रस्त्यावरती इथं कारसेवकांची पाद्यपूजनाचा जो कार्यक्रम आहे तो या भागामध्ये होणार आहे. समोरच्या भागामध्ये इकडं संपूर्णपणे इथून त्यांची मिरवणूक वरतून चालू होईल आणि या ठिकाणावरनं ही सर्व जे कारसेवक आहेत ते कारसेवक सगळे इथून समोर या भागामध्ये त्या फुटपाथवरती त्यांचं पाद्यपूजनाचा कार्यक्रम हा या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर मग इकडे दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम मग अशी मंगेश राजकर यांनी सांगितल्याप्रमाणे पुढे दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम याच भागामध्ये सगळीकडे होणार आहे. आणि त्याच्यानंतर मग प्रभू श्रीरामचंद्रांची महाआरती आणि त्याच्यानंतर पाठीमागे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. तर त्याच्याकरता आज इथं सगळी स्वच्छता मोहीम सुद्धा राबवली जाते. गेल्या 2-3 दिवसापासून आमच्या वॉर्ड ऑफिसच्या माध्यमातून असेल किंवा जेटिंग मशीनच्या माध्यमातून असून हे सगळं साफसफाईचं काम चालू आहे. एक प्रकारे ज्या रस्त्यावरती जिथं आपण हा जो काही फुटपाथ आहे हा फुटपाथ संपूर्णपणे मागील 8-10 दिवसामध्ये याची संपूर्णपणे एक जिथं सगळी माती होती ते स्वच्छता करून घेण्यात आली आहे आणि अतिशय डेकोरेटिव्ह पद्धतीने हा संपूर्ण फुटपाथ सुद्धा आपण पाहू शकतो की ज्याच्यावरती पूर्णपणे वाहतूकच असायची, फक्त गाड्या आणि इलिगल त्या ठिकाणी सगळ्या ॲक्टिव्हिटीज होत असायच्या, परंतु त्या सगळ्या बंद करून आज इथं अतिशय स्वच्छता करण्यात आली आहे. आणि उद्या कारसेवकांची प्रत्यक्षामध्ये जी मिरवणूक होणार ती याच फुटपाथवरती होईल आणि त्यांचं पुढचं जे नियोजन आहे ते सगळं नियोजन त्यांचं पाद्यपूजनात सुद्धा याच फुटपाथवरती होणार आहे. त्यामुळं आज उद्याची जी काही प्रभू श्रीरामचंद्रांची प्राणप्रतिष्ठापना आहे त्याच्यामध्ये समोरच्या बाजूला तिकडे बॉलार्ड दिसतात आहे, त्या बॉलार्डपाशी रामभक्त हनुमानांची मूर्ती सुद्धा ठेवण्यात येणार आहे. शिवाय तिथं समोरच्या बाजूला जो एक छोटासा स्टेज आहे त्या स्टेजवरती मला वाटतं नितीन नितीन कुठे नितीन
निखिल.
तसेच या ठिकाणी जो छोटासा स्टेज करण्यात आला आहे, त्याच्यावरती अयोध्येमध्ये जे मंदिर होणार ते मंदिराची प्रतिकृती आमचे कोथरूड भागातील मनसेचे शाखाध्यक्ष विराज डाकवे यांनी त्यांचे मित्र नातेवाईक श्री व सौ गणेश माजिरे यांनी गेल्या 15 दिवसामध्ये अथक परिश्रम करून एक अतिशय सुंदर असं मंदिर बनवले. त्या सुंदर अशा मंदिराचं दर्शन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी होणार आहे. हनुमानाचं दर्शन घेतल्यानंतर ना आपण पुढे जाऊन मंदिराचं दर्शन घेऊन मग वरती प्रभू श्रीरामचंद्रांचं दर्शन घेऊन खाली आल्यानंतर ना महाप्रसादाचं आयोजन ह्याच त्यांच्या मागच्या बाजूला महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. तरी आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की उद्या जो प्रभू श्रीरामचंद्रांचा आगमनाचा प्राणप्रतिष्ठापन सोहळा जो होणार आहे तो याची देही याची डोळासुद्धा इकडं आपण स्क्रीनवरती पण लावणार का, तोच कार्यक्रम या ठिकाणी डायरेक्ट त्याचं आम्ही हे सुद्धा इथं स्क्रीनच्या माध्यमातून सुद्धा इथनं दिसणार आहे. अयोध्येचा जो कार्यक्रम आहे तो इथं सुद्धा लाईव्ह तुम्हाला दिसणार आहे आणि आम्ही हा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी लाईव्ह करणार आहे. तेव्हा माझी सर्वांना विनंती आहे की प्रत्यक्षामध्ये आपल्याला सगळ्यांना अयोध्येला जाता येणार नाही आहे. आज प्रभू श्रीरामचंद्र मनामनामध्ये प्रत्येकाच्या आहेत आणि त्यांना जर याची देही याची डोळा पाहायचा असेल, त्यांना अनुभवायचं असेल तर तुम्हाला या कात्रजमधील जो मुख्य चौक आहे रिलायन्स डिजिटल आपण इथं पाहू शकतो, याच्याच बरोबर समोरच्या बाजूला हा फुटपाथ आहे. या फुटपाथवरती हा सगळा कार्यक्रम इकडे होणार आहे. तर माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की 100% आपण या कार्यक्रम पाहण्यासाठी संध्याकाळी 5:30 वाजता 100% यावं. प्रभू श्रीरामचंद्रांचं दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी तुम्ही या ठिकाणी येताल एवढी मी माझा संपूर्ण मित्रपरिवार आणि MAHARASHTRA NAVNIRMAN SENA यांच्या वतीने तुम्हाला सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जाऊन मग तिकडे संपतो.
नमस्ते.